चालत्या ट्रॅव्हल्समध्ये स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेतल्याने 50 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. निरंकारी पेट्रोल पंप बदनापूर जवळील घटना. दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी 5:30 वाजेच्या सुमारास ट्रॅव्हल्स ही पुण्याहून पुसद येथे जात असताना चालू गाडीत वास येत असताना प्रवाशांनी बघितले असता ही गाडी बदनापूर जवळील निरंकारी पेट्रोल पंपाजवळ गाडी थांबली व बघितले असता सीट नंबर 12 मधील प्रवासी पूर्णपणे जळून मृत्यू झाला होता. घटनेची माहिती बदनापूर पोलीस ठाण्यात कळविले असता पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरोसे यांनी घटनास्थळी सहाय्यक फौजदार बाबासाहेब झराड घटनास्थळी जाऊन ट्रॅव्हल्सला ग्रामीण रुग्णालय येथे नेऊन प्रेत पीएमसाठी ठेवण्यात आले व नातेवाईकांना बोलवण्यात आले. सुनील धोंडबा इंगोले ट्रॅव्हल्स चालक यांच्या खबरीवरून मयतची ओळख पटली असून मयतचे नाव सुनील सज्जनराव टाले, वय वर्ष 50, राहणार अरेगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा आहे. सुनील सज्जनराव टाले, वय वर्ष 50, राहणार आरेगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा हा व्यक्ती दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी ट्रॅव्हल्समध्ये सीट नंबर 12 मध्ये बसलेला व्यक्ती स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेऊन मृत अवस्थेत ग्रामीण रुग्णालय बदनापूर येथे गाडी चालक व पोलिसांनी आणून दाखल केले आहे.
अरे, दोन जण आले, त्याला डायरेक्ट सरकून घ्या ना आता.